प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक महिला भगिनी आपण ज्या स्वयंपाकात असतो त्यांना कसं असतं की स्वस्त झालेल्या वस्तू घरी आणायच्या, त्या भरपूर दिवस टिकवायच्या, म्हणजे कमी पैशामध्ये छान असा आपल्याला घरामध्ये भागवता येणाऱ्या वस्तू आपण आणत असतो. त्यापैकीच एक म्हणजे मटार. मटार हिवाळ्यामध्ये शेवटी शेवटी हिवाळ्याच्या शेवटी स्वस्त झालेले असतात आणि ते भरपूर प्रमाणात आणायचे आणि असे सोलायचे. आता मटारमध्ये काय असतं, दोन प्रकारचे आलेले असतात, एक थोडेसे कोवळे असतात आणि एक थोडेसे निब्बर असतात. म्हणजे वाळायच्या अगोदरची जी स्टेज असते शेंगाची ती या पद्धतीची मोठे मोठे असतात, ते वेगळे करायचे आणि कोवळे कोवळे असतात ना ते वेगळे करायचे. आपल्याला इथं मटार शिजवून परत ते फ्रोझन करायचे नाहीत, कारण शिजवून जे आपण फ्रोझन करतो मटार ते 2-3 महिने टिकतात, परत परत थोडीशी लाईट गेली की ते सडल्यासारखे होतात. त्यामुळे काय करायचं आहे, कोवळे मटार असतात ते वेगळे करायचे आणि जरा निब्बर झालेले असतात ते वेगळे करायचे. कोवळे मटार आपण न शिजवताही फ्रोझन करू शकतो, पण ते 2-3 महिन्यापर्यंत आपण त्याचा वापर करून टाकायचा आहे. आणि जे निब्बर असतात ते वर्षभर असे न शिजवताही आपल्या फ्रीजरमध्ये ते छानपैकी वर्षभर राहू शकतात. कारण शिजवून आपण केलेले असतात ते असे बर्फ होतं त्याचं आणि ते सडल्यासारखे होतात, आपल्याला वापरावेसे वाटत नाहीत. त्यामुळे काय करायचं की असे वेगळे करायचे आहेत आणि मोठे मोठे सगळे काढायचे आहेत. या अशा निब्बर झालेल्या शेंगाचे वेगळे मटार करायचे आहेत आणि कोवळे वेगळे करायचे आहेत. तुम्ही याचे पॉलिथिनचाही वापर करू शकता, पिशवीचा, पण असे डबे असेल तर खूप चांगले. आणि अगदीच कोवळे त्याचा वापर करायचा नाही, ते बाजूलाच करून लगेच भाजीमध्ये वापरायचे आहे. आता आपल्याकडे असे यूज अँड थ्रोचे डबे आलेले असतात किंवा स्टीलचे असतात, प्लास्टिकचे पॅक बंद असे डबे असतात, ते पण आपण अशा डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. कोवळे मटार वेगळे करून ते आपल्याला 2-3 महिन्याच्या आत वापरून टाकायचे आहेत फ्रोझन करून. आणि हे निब्बर आहे ते हा पॅक बंद डब्यामध्ये भरून आपल्याला छान पॅक, हवा न जाता, पाण्याचा एकही थेंब त्याच्यामध्ये न जाता अशा पद्धतीने भरून ठेवायचे आहेत. कारण डबे बी कोरडे पाहिजेत आणि मटारही आपल्याला सोललेला थोडंसं फॅनच्या हवेखाली अर्धा एक तास ठेवायचा आणि कोरडे करायचे चांगले, धुवायचे नाहीत काही नाहीत, असे डब्यामध्ये पॅक बंद करून भरून ठेवायचे आहेत. पॅक करायचं सीलबंद असल्यासारखं, नाहीतर तुम्ही पॉलिथिनच्या बॅगमध्येही झिपलॉक बॅग असते त्याच्यामध्येही भरून ठेवलं तरी चालेल, पण प्रत्येकाकडे त्या बॅग नसतात, असे डबे मात्र सगळ्यांकडे असतात. त्यामुळे अशा डब्यामध्ये पॅक बंद करून भरून ठेवायचे आहेत. कारण डबे 2-3 असे छोटे छोटे फ्रीजरमध्ये बसू शकतात आणि आपल्याला काय ते रोजच वापरायचे नसतात मटार, आपण कधी पावभाजीमध्ये तर कधी बटाट्याच्या भाजीमध्ये वापरतो. असे डबे असतात ज्याला आट्टे असतात, ते पॅक होतात, त्याच्यात पाणी जात नाही, अशा डब्यामध्ये भरायचे आहेत, पॅक बंद करायचे आहेत आणि असं फ्रीजरमध्ये लागेल तसं थोडं थोडं काढून घ्यायचं, असे छोटे छोटे डबे भरून ठेवायचे आहेत आणि बर्फ बाहेरून होतो, आतमध्ये होत नाही, वर्षभर टिकतात.